उन्हाळ्याच्या वाळवणीतला सर्वात आवडीचा पदार्थ तो म्हणजे नागली पापड. याला आपण नाचणी पापडही म्हणू शकतो. तेलात घालताच अगदी दुप्पट तिप्पट फुलणारा, खुसखुशीत आणि कुरकुरीत होणारा नागली पापड आज आपण अगदी सोप्या आणि झटपट पद्धतीमध्ये कसा तयार करायचा ती सर्व काही संपूर्ण कृती तुम्हाला मी बारीक सारीक टिप्स शेअर केलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर या ठिकाणी परातमध्ये मी वजनी प्रमाणामध्ये म्हटलं तर 2 किलो नागली घेतली. नागलीला बऱ्याच ठिकाणी नाचणी पण म्हणतात. तर आता नागली खरेदी करताना कशा रंगाची घ्यावी बऱ्याच जणांना माहीत नसतं. तर नागली घेताना आहे ना अगदी अशी लालसर रंगाची असते ना ती घ्यायची, जी पिवळसर असते ना ती अजिबात घ्यायची नाही, त्यामुळे पापडाला रंग चांगला येत नाही. सर्वात आधी नागली आणल्यानंतर एका मोठ्या भांड्यात टाकून आहे ना तिला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवायचं, कारण नागलीमध्ये ना बरीच घाण असते. इथं तुम्ही बघू शकता नागलीचं पाणी एकदम असं गढूळ दिसतंय, कारण यावरती ना बरीच धूळ असते, घाण असते, त्यामुळे नागली ना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जोपर्यंत त्याच्यावरचं पाणी अगदी असं स्वच्छ दिसत नाही ना तोपर्यंत ती नागली धुवूनच घ्यायची आहे. आता हे बघा नागली छान अशी मस्त पाण्यात दिसते. आता नागली घोळायची, घोळायची म्हणजे हाताने अशी वरवर आहे ना गोल गोल फिरवायची, म्हणजे जी खडी वगैरे असते ना ती खाली तळाला जाऊन बसते आणि नागली अशी घोळून घोळून आपल्या हातावरती काढून घ्यायची. आता इथे एक दुसरं पातेलं घेतलेलं आहे मी, ते पण पाण्याने आपल्याला अर्ध भरून घ्यायचं आहे आणि ही धुतलेली नागली त्या पातेल्यामध्ये टाकायची. सर्व नागली आपल्याला छान अशी व्यवस्थित घोळून घ्यायची आहे. बऱ्याच नागलीमध्ये ना खडे निघतात, तर हे बघा तळाला आहे ना बारीक बारीक काळे खडे राहिलेले आहे रीती, तर ती ना आपल्याला नागलीमध्ये जाऊ द्यायची नाहीये. आता सर्व नागली मी पातेल्यामध्ये ना टाकली आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला 3 दिवस नागली पाण्यातच ठेवायची, म्हणजे तिसऱ्या दिवशी आपल्याला नागली पाण्यातून काढायची आहे. आता तिसरा दिवस होता, सकाळी ज्या टायमिंगला आपण टाकली त्याच टायमिंगला आपल्याला नागलीवरचं झाकण काढायचं आहे. नागलीच्या पाण्यावरती ना असा थोडाफार फेस येतो, तर ते माझ्याकडून स्किप झालं आहे. पुन्हा ही नागली आपल्याला आहे ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, पुन्हा घोळून घ्यायची आहे आणि एखाद्या चाळणीवरती ना एखादा कॉटनचा कपडा टाकायचा, त्यावरती ही सर्व नागली आपल्याला पुन्हा चांगली घोळून घोळून टाकायची आहे. म्हणजे एखादा खडा जर राहिला तर तो तळाला जाऊन बसेल आणि नागलीमध्ये आपली रेती जाणार नाही. अशा प्रकारे ना सर्व काही चाळणीवरती ना मी घोळून घेतलेली नागली. आता या कपड्याने ना ही नागली चांगली घट्ट बांधायची आहे अशा प्रकारे. तर रुमाल जरा छोटा पडला त्यामुळे मी ना दुसरा एक कपडा घेतला आहे. तर ही शॉल घेतली होती मी कॉटनची, यामध्ये घट्ट अशी नागली बांधून ठेवली. रात्रभर असंच ठेवायचं.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हे नागलीचं बांधलेलं गाठोडं सोडायचं आहे. बरेच जण नागली धुतल्यानंतर असं बांधून ठेवत नाही, लगेच सुकवतात आणि दळून आणतात. तसं जरी केलं ना तरी पण चालतं. आता इथे बघू शकता तुम्ही नागलीला आहे ना असे बारीक बारीक मोड आलेले आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपली ही नागली झालेली आहे, पण नागली ओलसर आहे अजून, तर हिला आपल्याला सुकवायचे. शक्यतो ही नागली ना पंख्याखाली अजिबात सुकवायची नाही, कारण पंख्याच्या हवेने ती पटकन वाळते आणि तिचं पीठ आहे ना कमी पडतं. त्यामुळे आपल्याला एखाद्या खिडकीच्या हवेशीर किंवा दरवाजाच्या हवेशीरच ही नागली ना अशी पसरवून ठेवायची आहे. एखादा अर्धा तास आपण ही नागली अशीच ठेवू. नागली खूप जास्त पण सुकवायची नाही आहे. एकदा दोनदा नागलीवरती हात फिरवायचा आणि अशी मुठ्ठीमध्ये घेऊन सोडायची. नागली जर हाताला खूप जास्त चिटकली ना तर अजून थोडीफार सुकू द्यायची. अशा प्रकारे जर हाताला चिटकली नाही ना तर मग लगेच चक्कीवरून ती दळून आणायची. चक्कीवरून नागली दळून आणायच्या आधी त्यामध्ये मी एक वाटीभर गहू टाकले. गहू ओले नाही करायचे, कोरडेच टाकायचे आणि 200 ग्रॅम गहू मी 2 किलोला टाकले. तर हे बघा डब्यामध्ये मी चक्कीवरून नागलीचं पीठ आहे ना असं दळून आणलेलं आहे. यामधला आपल्याला कोंडा आणि पीठ दोन्ही पण वेगळं वेगळं करायचं आहे. त्यासाठी एका पातेल्याला मी इथे ना पातळ असा कपडा बांधलेला आहे. तुम्ही साडीचा जरी कपडा वापरला किंवा ओढणीचा वापरला ना तरी पण चालेल, खूप जाड नाही घ्यायचा. अशाच पद्धतीमध्ये आपल्याला हे सर्व काही पीठ आहे ना कापडावरती चाळून घ्यायचं आहे. सर्व पीठ पीठ खाली पडतं आणि कोंडा आहे ना वरती असतो. आता हा कोंडा आहे ना फेकून द्यायचा नाही, कारण ह्या कोंड्यामध्ये पुन्हा आपल्याला गहू टाकायचे थोडेफार आणि पुन्हा चक्कीवरून हे दळून आणायचं आणि पुन्हा त्याचे आपण पापडही बनवू शकतो. तर तुमच्या घरी जर लहान मुलं असेल तर तुम्ही ह्या कोंड्याचा त्या मुलांना शिरा बनवून देऊ शकता किंवा लहान बाळासाठी पेज पण बनवू शकता. तर कोंड्यामध्ये जीवनसत्व फार असतं, त्यामुळे त्याचे गुणधर्म आपल्या शरीरामध्ये जातात, तर ते फेकून न देता यूज करावा त्याचा. तर आता या ठिकाणी ना अशाच प्रकारे सर्व काही पीठ आहे ना मी चांगलं चाळून घेते कापडाने आणि सर्व पीठ आता आपलं इथे ना मस्तपैकी तयार झालेलं आहे. तर हे नागलीचं पीठ एकदम असं पांढरं शुभ्र दिसतंय आणि सर्व कोंडा एका पातेल्यामध्ये ठेवलेला आहे. अशा प्रकारचा अर्ध पीठ आणि अर्धा कोंडा असं काही झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला आहे ना रात्रभर असं पंख्याच्या हवेखाली सुकू द्यायचं आहे, कारण पीठ आहे ना ओलसर असतं, थोडंसं गार असतं ना, तर त्याचे लगेच पापड करायचे नाही. एक रात्रभर असं थोडंफार फॅनखाली ना ठेवायचं, एखादा पातळ कपडा त्यावरती झाकण ठेवायचं आणि पसरवून ठेवायचं थोडंफार एखाद्या भांड्यात. आता मी दुसऱ्या दिवशी ना पापड करायला घेते, तर पीठ आहे ना छान असं रात्रभर मस्त सुकलं होतं. एक पातेलं घ्यायचं आहे आपल्याला, कारण त्याचं आपल्याला माप करून घ्यायचं आहे. जितकं पीठ आहे ना तितकंच आपल्याला पाणी पण लागणार आहे. पण पातेल्यामध्ये पीठ टाकताना आहे ना हाताने किंवा मग चमच्याने असं भुरभुरं करून टाकायचं आहे. खूप असं पटापट भरायचं नाही, कारण पीठ आहे ना खाली दाबलं गेलं नाही पाहिजे, कारण आपल्याला पाण्याचा अंदाज पण आला पाहिजे ना. त्यामुळे पीठ टाकताना असं हलकं फुलकं भुरभुरं करूनच टाकायचं आहे. तर हे बघा पातेलं आहे ना छान असं संपूर्ण पिठाने भरून गेलं आहे. आता आपल्याला आहे ना मोठ्या पातेल्यामध्ये पाणी टाकायचं आहे, तर पाणी पण आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे. तर मी ह्या पातेल्यातलं पीठ आहे ना एका परातमध्ये काढून घेतलं आणि त्याच पातेल्यामध्ये मी आता पाणी घेणार आहे. तर संपूर्ण आपण पातेलं पीठ भरून घेतलं होतं ना, तर पाणी पण आपल्याला पूर्ण पातेलं भरूनच इथे घ्यायचं आहे. आता सुरुवातीला आपण ह्या मोठ्या पातेल्याला तेल लावून घेणार आहोत, कारण तेल लावल्यामुळे काय होतं, आपली खिशी घेताना आहे ना पीठ खूप जास्त पातेल्याला चिटकत नाही, असं लटकत नाही आणि जळत पण नाही. आता यानंतर आपल्याला या पातेल्यामध्ये हे पाणी ओतायचे आहे. तर शेगडीवरती मी आता मोठं पातेलं ठेवते. खिशी घेण्यासाठी पातेलं मोठंच वापरायचं, म्हणजे आपल्याला खिशी ना छान अशी मोकळी ढाकळी घेता येते. आणि त्यामध्ये हे सर्व पाणी मी टाकलं. आता या ठिकाणी मी कोणते कोणते मसाले घेतलेले ते सर्व दाखवते. तर आपण इथे ना सर्व नाश्त्याच्या चमच्याने मोजून घेतलेलं आहे. तर 3 चमचे हे जिरे, 2 चमचे ओवा, 1 चमचा खसखस, अर्धा चमचा हिंग, 2 चमचे पांढरे तीळ, 1.5 चमचा इथे मी पापडखार घेतलेला आहे जो अगदी मिठासारखा दिसतो पांढरा, आणि 2 चमचे बारीक मीठ घ्यायचं आहे. तर हे सर्व काही प्रमाणाने तेल लागेल तसं आपण इथे वापरणार आहोत. आता इथं मी एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये ओवा आणि जिरं दोन्ही पण टाकलं आहे. याची आपल्याला ना पूड करून घ्यायची आहे. मिक्सरवरती बारीक करत असताना खूप जास्त जाडसर नाही ठेवायचं, बारीक करायचं एकदम, म्हणजे चांगला फ्लेवर येतो पापडमध्ये. तर हे बघा मी आता हे बारीक करून घेतलं आणि वाटीमध्ये काढून घेतलं आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला यातून आहे ना अर्धा ग्लास पाणी बाजूला काढून ठेवायचे, कारण आपल्याला लागलं तर आपण ते पाणी वापरणार आहोत, पण पाणी जास्त नको व्हायला. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आता यामध्ये मी ओवा जिऱ्याची पूड टाकते. त्यानंतर बारीक मीठ टाकायचं आणि पापडखार टाकायचा. अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे आपण, तोही यामध्ये टाकायचा. हे 4 पदार्थ टाकल्यानंतर पाण्यावरती झाकण ठेवायचं, पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. त्यानंतर त्यामध्ये पांढरे तीळ आणि खसखस टाकायची. पाणी उकळल्यानंतर गॅस कमी करून घ्यायचा आणि हे सर्व पीठ आता आपल्याला पाण्यावरती टाकायचं आहे. पीठ लगेच आपल्याला अजिबात हलवायचं नाही आहे, हाताने ना असं चांगलं पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 किंवा 7 मिनटं आहे ना हाय फ्लेमवरती आपल्याला हे चांगलं वाफू द्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर आतमध्ये पिठावर सर्व काही पाणी आल्यानंतरच आपल्याला घोट्याच्या साहाय्याने सर्व पिठाची खिशी घ्यायची आहे. आता 5-7 मिनटं झाले, झाकण काढते तर तुम्ही इथं बघू शकता सर्व पाणी असं वरती आलेलं होतं. लगेच आपल्याला पाण्यामध्ये हे पीठ आहे ना छान असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे छोटा घोट्या होता तर मी तो घेतला, तुमच्याकडे जर घोट्या नसेल तर या ठिकाणी तुम्ही लाटण्याचाही वापर करू शकता. लाटण्याने पण छान मस्त खिशी घेता येते. तर पातेलं धरायला तुमच्या घरात जर कोणी मदतीला असेल तर तुम्ही त्यांना घेऊ शकता, कारण पातेलं धरता आलं पाहिजे आणि एका हाताने आपल्याला घोट्याने व्यवस्थित ही खिशी पण घेता आली पाहिजे. सर्व पीठ आहे ना असं एकत्र एकजीव करून घेतल्यानंतर आहे ना पीठ हाताने आहे ना थोडंसं चेक करून बघायचं. खूप जास्त घट्ट जर वाटलं ना तर यामध्ये पाणी घालायचं, कारण घट्ट पिठाचा पापड आहे ना पटकन दाबला जात नाही आणि खूप जास्त सैल पण नको आहे. त्यामुळे आपण इथं काढलेलं पाणी टाकताना सुद्धा आहे ना हळूहळू टाकायचं आहे, एकदम पाणी अजिबात टाकायचं नाही. तर आता ही खिशी आपली छान अशी मस्त घेऊन झालेली आहे. जवळपास आपल्याला 10 मिनटं मंद आचेवरती ना पीठ चांगलं शिजू द्यायचं आहे. तर हे सर्व पीठ आहे ना असं मी थापून घेते. ओला हात केला मी, ओला हातानेच थापायचं कारण आहे ना पीठ आहे ना गरम असतं.
तर छान असं सर्व काही पीठ आहे ना पातेल्याचं प्लेन करून घेतलं. त्यावरती एक सुती कॉटनचा कपडा ओला करायचा आणि तो आहे ना असा त्यावरती अंथरायचा आणि पुन्हा यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा 5-1 मिनटं आहे ना मंद आचेवरती पीठ आहे ना चांगलं वाफू द्यायचं आहे. पीठ जर चांगलं वाफलं आणि शिजलं ना तर आपले पापड पण छान मस्त होतात, नाहीतर पीठ जर कच्चं राहिलं ना तर पापडाला आपोआप तडे जातात, चिरतात. तर त्यासाठी आपल्याला पीठ आहे ना अजिबात एक कच्चं ठेवायचं नाही. आता 5 मिनिटांनी मी झाकण काढून घेतला आणि कपडाही काढून घेतला. बरेच जण ओल्या कपड्यामध्ये पीठ आहे ना छान असं मळून घेतात, पण या ठिकाणी मी प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे. आतून किंचित थोडंसं तेल लावून घेतलं म्हणजे पीठ आहे ना पिशवीला चिटकणार नाही. आणि सर्व पातेल्यातलं पीठ आहे ना प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये काढून असं चांगलं मळून घ्यायचं आहे. आपण जितकं हे नागलीचं पीठ मळून घेऊ ना तितके आपले पापड आहे ना छान असे मस्त होतात. आणि पिठामध्ये जर गाठी तयार झालेल्या असेल तर त्याही मोडून जातात, पण माझ्या पिठामध्ये तुम्ही इथे बघू शकता अजिबातही पिठात गाठी झालेल्या नाही आहे. अगदी छान असं मौसूद हे पीठ आहे ना तयार झालेलं आहे आणि पाणी पण जास्त झालं नाही किंवा कमी झालं नाही, जसं आपल्याला पाहिजे ना तसंच हे सर्व पीठ आहे ना मस्त तयार झालं. तर इथं मी एक गोळा करून बघितला, हाताला पण पीठ अजिबात चिटकत नाही, खूप मस्त झालेलं आहे. आता पापड बनवण्यासाठी इथे मी पापड मशीन वापरते, तर तुमच्याकडे जर मशीन नसेल तर तुम्ही ना पोळपाटवरती लाटण्याने पण पापड लाटून घेऊ शकता. तर इथे मी प्लॅस्टिकचे कागद घेतलेले आहे. कागद घेताना पण आहे ना थोडे जाडसर घ्यायचे आणि सुरुवातीलाच फक्त आपल्याला किंचित थोडंसं तेल लावायचं आहे, पुन्हा पुन्हा तेल अजिबात लावायचं नाही. तर अशा प्रकारे ना प्लॅस्टिकच्या पिशवीवरती आता मी इथे ना एक पिठाचा गोळा सेंटरला ठेवणार आहे आणि खूप छान मस्त या मशीनने ना पापड होतात आणि पटापट होतात. लाटण्याने लाटायला ना जरा वेळ लागतो. आता पिठाचे गोळे करताना ना थोडे थोडे गोळे करायचे, एकदम गोळे करून नाही ठेवायचे कारण ते थंड पडू शकतात. आपल्याला पीठ जोपर्यंत गरम आहे ना तोपर्यंतच हे पापड पटापट करून घ्यायचे अशा पद्धतीमध्ये. तर तुम्हाला दाखवते आपला पापड एकदम छान असा मस्त गोल गरगरीत झाला आहे. आता पापड तुम्हाला लहान मोठे ज्या आकारामध्ये करायचे ना त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. पापड केल्यानंतर ते एखाद्या प्लॅस्टिकच्या कागदावरती किंवा मग कापडावरती जरी तुम्ही सुकत घातले ना तरी पण ते छान मस्त सुकतात. कापडाला अजिबात पापड चिटकत नाही, इझिली निघून जातात. तर अशा प्रकारे हे सर्व काही नागली पापड माझे इथे करून झालेले आणि तुम्ही रंगही बघू शकतात. वाळल्यानंतर या पापडांचा ना रंग अजून पण छान होतो. तर 1-1.5 तासाने पापड बघितले ना तर अशा प्रकारे झाले होते. पापड वाळण्यासाठी जवळपास 3-4 तासाचं कडकडीत ऊन पाहिजे. तर कडकडीत उन्हामध्ये ना दिवसभर हे पापड मी छान असे मस्त वाळू दिले. आता इव्हिनिंगला हे पापड बघताय तर हे बघा खूप छान असा मस्त रंग आलेला आहे आपल्या नागलीच्या पापडांना आणि पापड पण खूप मस्त दिसत आहे, एकदम असे कडकडीत वाळले पापड. इव्हिनिंगच्या टायमिंगला आहे ना हे सर्व पापड मी आता आहे ना उचलून घेते. एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये ना सर्व पापड गोळा करून घ्यायचे.
2 किलो नागलीच्या पिठामध्ये बरेच पापड झाले माझे, 170 पापड झाले होते. कोणालाही सहज जमतील असे आज आपण नागलीचे पापड इथे बनवले. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर करा, तुमच्या नातेवाईकांना पण शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आता पापड तर झाले, पण पापड तळून पण बघायचं आहे. तर इथे मी शेगडीवरती आता कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकते. तेल मध्यम गरम करायचं आहे, खूप जास्त कडकडीत नाही करायचं. पापडामध्ये आपण खसखस तीळ घातलेलं होतं ना, त्यामुळे पापड खूप छान दिसतोय आणि पापडाला अशी चमक आलेली आहे. आता पापडाचा छोटा तुकडा मी तेलामध्ये टाकून बघितला, कारण तेल तापलं आहे की नाही बघायचं आहे आपल्याला. तर हे बघा, पापडाचा तुकडा आहे ना लगेच असा फुलून वर आला. आता आपलं तेल पण आहे ना छान मस्त गरम झालेलं आहे. यामध्ये आपण पापड पण तळून बघू. तर हे बघा, इथे बघू शकता तुम्ही आपला पापड एकदम छान असा मस्त फुलला आहे, अगदी दुप्पट तिप्पट झालेला आहे आणि दिसतोय पण खूप छान असा मस्त खुसखुशीत. आणि पापडाचा रंगही बघू शकता तुम्ही, पापड खूप मस्त झालेले आहे, अजिबातही जाड वगैरे पण नाही झालेले. अजून 1-2 पापड इथे मी तुम्हाला तळून दाखवते. तर तुम्ही हा पापड आहे ना तळून पण खाऊ शकता आणि भाजून जरी खाल्ला ना तरी पण छान लागतो. नागलीचा पापड आहे ना आपला खूप भारी झालेला आहे, एकदम असा खुसखुशीत आणि कुरकुरीत. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, पापडाची साईज तुम्हाला दाखवते आणि तळलेल्या पापडाची पण साईज तुम्ही इथे बघू शकता. दुप्पट तिप्पटने आपला हा नागलीचा पापड छान असा मस्त फुलला आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत आपण परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.